जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे मुख्य बाजारावर जुन्नर APMC कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजीचे. आज जुन्नरमध्ये कांदा आवक 16,832 पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे 140 ते 151 रुपये असा फुल गोळ्या कांद्यांना आज बाजारभाव होता. तर कांदे 90 ते 135 रुपये प्रति 10 किलोपर्यंत विक्री झाली. गोलटा गोलटी कांदे 30 ते 95 रुपये, बदले कांदे 20 ते 50 रुपये असा बाजारभाव प्रति 10 किलो जुन्नर मार्केटमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. बटाटा आवक 534 पिशवी, बटाट्याला बाजारभाव 140 ते 180 रुपये असा प्रति 10 किलो बटाट्याला बाजारभाव जुन्नरमध्ये पाहायला मिळाला. जुन्नरमध्ये गुरुवार व रविवार असे 2 दिवस आठवड्यातून लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.